नमस्कार. एकंदरीत जर बघितलं तर सोयाबीनचे खरे आणि ताजे बाजारभाव आपण या ठिकाणी बघणार आहोत. बाजारभाव काय ते बघूयात. सिंधी सेलूमध्ये बघा, जास्तीत जास्त चार हजार चारशे आणि कमीत कमी चार हजार तीनशे रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. बाजारभाव वाढत आहे, सुधारणा होत आहे. क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयांनी सुधारणा झालेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभाव थोडे थोडे सुधारत आहे. यानंतर उमरखेड डांगीमध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे पन्नास रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी सुद्धा बाजारभावामध्ये सुधारणा आहे, बाजारभाव वाढत आहे. क्विंटल मागे दोनशे ते तीनशे रुपयांनी सुधारणा या ठिकाणी आहे. काही ठिकाणी पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव वाढलेले आहे. यानंतर जर बघितलं तर जे पुढची बाजार समिती उमरखेडमध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे पन्नास रुपये मार्केट आहे. यामध्ये जर बघितलं तर कमीत कमी चार हजार सहाशे रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये नक्कीच या ठिकाणी सुधारणा थोडी थोडी आहे. अजूनसुद्धा बाजारभाव वाढू शकतात असा अंदाज आहे. मात्र तरीसुद्धा तुम्ही तुमच्या निर्णयानुसार तुमची सोयाबीन विकू शकता. पाथरीमध्ये जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकावन्न रुपये बाजारभाव आहे. बाजारभावामध्ये सुधारणा आहे. अत्यंत चांगल्या आनंदाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.